नमस्कार.
नमस्कार. आषाढी एकादशीच्या निमित्ताने सगळं वातावरण विठुमय होऊन गेलेलं असतं. आपण maharashtraत किंवा अगदी जगात कुठेही असलो तरी आपलं लक्ष pandharpurकडे लागलेलं असतं. पंढरी तर विठ्ठलाच्या नामघोषाने दुमदुमलेली असते. लाखो वारकरी ज्ञानबा तुकारामाचा गजर करत विठुरायाच्या दर्शनासाठी आसुसलेले असतात. सर्वत्र एकच गजर ऐकू येतो, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय. या वातावरणाचं वर्णन करताना पूर्वी maharashtraतल्या आया बहिणी ज्या जात्यावरती ओव्या म्हणत असत त्या हे वर्णन कसं करतात बघूया.
हम्म.
पंढरी पंढरी दिसते हिरवीगार, पंढरी पंढरी दिसते हिरवीगार, आला तुळशीला बहर. इतके लाखो वारकरी pandharpurात एकत्र झालेले आहेत. त्यामध्ये अनेक स्त्रिया सुद्धा आहेत ज्यांनी डोक्यावर तुळस धरलेली आहे आणि त्यांची संख्या इतकी आहे की असं वाटतंय अवघी पंढरीच त्या तुळशीमुळे हिरवीगार झाली आहे.
या ओव्यांमधून स्त्रिया विठ्ठल रुक्मिणीकडे कशा प्रकारे बघतात हे किती सहजपणे कळतं. विठ्ठल माझा पिता, रुक्मिणी माझी माता. विठ्ठल माझा पिता, रुक्मिणी माझी माता, हरपला शीण दोघाले ववी गाता, म्हणजे ओवी गाता.
या स्त्रियांच्या ओव्यांमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा एक संवादही येतो आणि या संवादाचा विषय आहे जनाबाई.
संत नामदेवांच्या घरी दासी म्हणून काम करणारी, जिला आईबापही नाहीत अशी अनाथ जनी, नामयाची जनी म्हणून अभंग लिहिणाऱ्या संत जनाबाई.
विठ्ठलाचा या जनीवर विशेष जीव. ती काम करत असेल तर तिचा भार हलका करायला हा धावणार. झाड लोट करी जनी, केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या शिरी, नेऊन या टाकी दुरी, किंवा जनी जाय पाणी यासी, मागे धावे ऋषिकेशी.
तो भक्तांच्या मदतीला नेहमीच धावून जातो हे खरं असलं तरी जनी एक स्त्री असं म्हटल्यावर तिच्याकडे त्याचा इतका ओढा पाहिल्यावर रुक्मिणी नाही म्हटलं तरी अस्वस्थ होतेच. आणि मग ती विठ्ठलाला विचारते, विठ्ठलाचे तळपाय रुक्मिणी चुरते लोण्यानं, विठ्ठलाचे तळपाय रुक्मिणी चुरते लोण्यानं, खरं सांगा ना तुम्ही देवा, जनी तुमची होत कोण? देवा विठ्ठल बोलले, देवा विठ्ठल बोलले, नको रुक्मिणी पाप धरू, जनी धर्माचं लेकरू. रुक्मिणी तू मनात काही विचार आणू नकोस, जनी आपली लेक आहे असं समज.
एका अनाथ भक्ताची काळजी वाहणारा, तिचा आई बाप होणारा हा कनवाळू देव.
पण हे नातं तसं विविधांगी आहे. म्हणजे बाप लेकीचं नातं तर त्यात आहेच, पण त्याही पेक्षा अधिक विठ्ठल जनाबाईचा सखा आहे.
हम्म.
आणि म्हणूनच ती म्हणते, तुळशीचे वनी जनी उकलिते वेणी. तुळशीच्या वनामध्ये एक दिवस सगळी कामं संपल्यानंतर जनाबाई आपले केस मोकळे करत बसल्यात आणि अशा वेळेस हाती घेऊन या लोणी डोई चोळी चक्रपाणी. केसावरून न्हायचं तर तिच्या डोक्याला तेल लावून देणारं, केसावरून पाणी घालणारं असं कोणीच नाही. हे सगळं बहुधा आपली आई करते ना. जनीचे हे लाड करणारं कोणीही नाही हे ओळखून विठुराया तिच्या मदतीला येतो. माझ्या जनीला नाही कोणी म्हणून देव घाली पाणी. जनी सांगे सर्व लोका, न्हाऊ घाली माझा सखा, न्हाऊ घाली माझा सखा.
जनाबाईंची ही ओवी ऐकताना मन अगदी भरून येतं नाही? म्हणजे आपल्या मनातलं इतकं समजून घेणारा, आपली काळजी करणारा कोणीतरी सखा मित्र आपल्याला असावा असं केवळ जनाबाईलाच नाही तर प्रत्येकीला वाटत असतं, नाही का?
हम्म.
पण ही गोष्ट जनाबाई इतक्या स्पष्टपणे नाही सांगता येत आपल्याला. आजही हा माझा मित्र अशी कोणाची ओळख करून द्यायची वेळ आली तर आपण दहा वेळा विचार करतो, संकोच वाटतो. आणि म्हणूनच जनीचं हे म्हणणं धाडसाचं वाटतं.
मधुर, आता याच्यावर कोणी असं म्हणेल की हे काय जनाबाईंनी केलेलं स्वप्नरंजन आहे किंवा त्यांचं दिवा स्वप्न आहे. नाही, तसं असेलही कदाचित, पण त्या वर्णनातला खरेपणा ना मनाला भिडतो.
हम्म.
मग ती मैत्री सत्यातली असो किंवा कल्पनेतली, पण ती किती सुंदर आहे. आणि ही मैत्री त्या काळातही इतरांना जाणवणारी सुद्धा होती.
एक गमतीचा प्रसंग सांगते हा. काकड आरती करावया कमळापती, काकड आरती करावया कमळापती, भक्त मिळाले सकळ रीते देखिले देऊळ. ज्ञानेश्वर बोले आता देव कोठे गेले, ज्ञानेश्वर बोले आता देव कोठे गेले, ठावे जाहले अंतरी देव दळी जनी घरी.
ज्ञानेश्वर माऊलींची खात्री होती, देव देवळात नाही म्हणजे जनी बरोबर दळण दळत बसले असणार. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे केवढे मोठे संत, साक्षात ज्ञानमूर्ती, पण तेही या अशिक्षित जनीचे मित्र होते.
पण ज्ञानदेवांची आणि तिची मैत्री वेगळी होती. जनी त्यांच्याकडे कसं पाहत असे तर,
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, मरोनिया जावे बा माझ्या पोटा यावे, ऐसे करी माझ्या भावा सख्या ज्ञानदेवा, जावे वोवाळुनी जन्मोजन्मी दासी जनी, जावे वोवाळुनी जन्मोजन्मी दासी जनी.
ज्ञानेश्वरा सख्या, पुढच्या जन्मी माझा मुलगा म्हणून जन्माला येशील का रे?
माझ्या बंधू, माझ्या मित्रा, तुझ्यावर जीव ओवाळून टाकावा असं तुझं कर्तृत्व आहे. तुझे आई पण मिळणार असेल तर मी पुढच्या प्रत्येक जन्मी दासी व्हायला तयार आहे.
या सगळ्या बाबतीत जनी किती मोकळेपणाने व्यक्त होते. ती एक स्वतंत्र स्वयंप्रज्ञ स्त्री आहे. vitthal आपला सखा आहे आणि संत सांगाती आहेत या विश्वासाने तिला हा आत्मविश्वास कमावता आलाय. जनाबाई खरं तर किती जुन्या काळातली, तिला शिक्षण काय किंवा इतर सोयी काय आजच्यासारख्या नव्हत्याच. तिचं जगण्याचं तत्वज्ञान तिने तिचं कमावलेलं. तिचं विठ्ठलाशी नातं कसं आहे हे आपण पाहिलं. आता पुढच्या काळात जेव्हा स्त्रीला स्वतःची ओळख घडवता आली, स्वतःच्या कर्तृत्वाला वाव देता येतोय, अशा काळातली स्त्री विठ्ठलाकडे कसं पाहते याचं साहित्यातलं एक उदाहरण जर पाहायचं असेल, इरावतीबाई स्वतः एक थोर विदुषी, प्रसिद्ध साहित्यिका, मानववंशशास्त्रज्ञ, त्या विठ्ठलाकडे कसं पाहतात ते या लेखातून वाचूया.
लेखाचं नाव आहे बॉयफ्रेंड. मी पंढरपुराहून येऊन विश्रांती घेत कोचावर पडले होते. माझ्यासमोर माझा जावई खुर्ची घेऊन बसला आणि त्याने मला विचारले, काय भेटला का बॉयफ्रेंड? प्रश्न ऐकून काही क्षण मी बुचकळ्यातच पडले. मग लक्षात आले की हा आपला जावई विठोबाबद्दल विचारित आहे. मी हसून म्हटले, हो भेटला की. एवढ्यात बाहेर माणसं आली, तो निघून गेला. पण त्याच्या प्रश्नाने माझी झोप मात्र उडाली. एका दृष्टीने बॉयफ्रेंड हे बिरुद नवेच होते, पण अर्थाने काही नवे नव्हते. आई, बाप, सखा, सोयरा, जीवलग अशा कितीतरी नावांनी लोकांनी विठोबाला आळविले आहे. जीवलगा वगैरे नावात जो अर्थ तोच अर्थ बॉयफ्रेंडमध्येही नाही का? प्रियकर म्हणून कितीतरी भक्तांनी देवाला आळविले नाहीये का? तेवढ्यात जावई परतला आणि त्याने विचारलं, तुझ्या नवऱ्याला बरा चालतो ग बॉयफ्रेंड असलेला? मी म्हटले, असले बॉयफ्रेंड चालतात नवऱ्यांना. माझं उत्तर पुरं व्हायच्या आतच कोणीतरी माणसे आली म्हणून तो बाहेर गेला. पण माझे मन परत एकदा आमच्या प्रश्नोत्तराभोवती घुटमळत राहिले. असे बॉयफ्रेंड म्हणजे कसे? दगडाचे? छे, दगडाचा जीवलग चालतोच असंही नाही. मीरेच्या नवऱ्याला, सखूच्या नवऱ्याला, बहिणाबाईच्या नवऱ्याला नाहीच चालला की. तेव्हा जीवलग दगडाचा आहे की हाडामासाचा आहे हा प्रश्न नसून तो कितपत जीवलग आहे यावर नवऱ्याला चालतो की नाही हे अवलंबून आहे. मीरेला गिरीधारी शिवाय चालतच नव्हते. तसेच बहिणाबाई किंवा सखू विठ्ठलाच्या ओढीने घरदार नवरा टाकून पंढरीच्या वाटेला चालू लागल्या.
माझे थोडीच तसे आहे. नवऱ्याची गैरसोय न करता सुट्टीच्या दिवशी गाडी मिळते का हे आधी पाहणार. आज काही विशेष दिवस म्हणजे एकादशी, द्वादशी, गोपाळकाला वगैरे नाही ना, देवळात गर्दी नसेल ना, थोडाच वेळ थांबून देवाच्या पायावर डोकं टेकून पोटभर दर्शन मिळेल ना, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी सावकाशपणे पंढरपूरला जाणार. माझ्या नवऱ्याच्या दृष्टीने हा बॉयफ्रेंड नुसता दगडाचाच नाही तर खरोखर जिवलगही नाहीच. मग असला बॉयफ्रेंड न चालायला काय झालं? कधी मधी आपणहूनच मग विचारतो, बऱ्याच दिवसात पंढरपूरला गेली नाहीस ती? एक दिवस तरी माझी कटकट आणि वटवट लांब गेली म्हणजे असला बॉयफ्रेंड चालतो. एवढंच नव्हे तर पुष्कळदा सोयीचाही पडतो.
जनाबाई काय, जात्यावरती ओव्या गाणाऱ्या सया काय, किंवा इरावती कर्वेंसारखी विदुषी स्त्री काय, या सगळ्यांनी आपापल्या भाषेतून साहित्यामध्ये भक्तिभाव व्यक्त केलेला दिसतो. म्हणजे साहित्याचं स्वरूप खूप बदललं. ओव्या अभंग होते, तिथपासून आता गद्य लिखाण अधिक होऊ लागलं. पण या सगळ्यामध्ये आपल्याला विठुरायाविषयीचा भक्तिभाव मात्र अगदी कायम अभंग राहिलेला दिसतो.
हा आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही सादर केलेला भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की प्रतिक्रियेमध्ये कळवा. आणि अर्थात हे असे वेगवेगळे विषय पाहायचे असतील तर Madhura Welankar Satam हा आमचा चॅनल, चॅनल म्हणजे वाहिनी, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
वाहिनी
थांबा, लाईक करा म्हणजे पसंती द्या, शेअर करा, प्रसार करा, हां, आणि सबस्क्राईब करा.
पसंती द्या, प्रसार करा, सभासद व्हा.
सभासद व्हा, लवकर व्हा. <laughs> पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.